अरे बाबा, असं टोचून खाऊन हाय लागतंय. sangha 3588 हॉटेल आल्यावर ना हे बघा, असं खसकटून चुरायचं आणि कण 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 वरपायचं आणि रिकामा व्हायचं आणि उड्या मारीत जायचं.
20 बकरे आणले होते, तसेच आज हे आपल्याला पावती. हाय, नमस्कार मित्रांनो. तर बघा, तुम्हाला सांगितलेल्या प्रमाणे आज आपण ह्या भैयांचा आज वाढदिवस आहे आणि ते त्यांच्या मित्रांनी मला फोन करून सांगितलं आमच्या मित्राचा वाढदिवस आहे आणि ते आज बघा संडे स्पेशल आपल्याकडे वाढदिवस साजरा करण्यासाठी आणि जेवण करण्यासाठी इकडे आलेले आहेत. तर त्यांचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आणि तुम्हाला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा, दीर्घ आयुष्य लाभो तुम्हाला. आणि तुम्ही आले टणटणा उगवड्या हाणत पळायचं.
आणि चव कसली आहे कसली नाही सांगायची.
गप शेरवा हे मागून आणि घ्यायचा नुका चुरू नका.
हान हाणायचं.
हान माझ्या गुळवणी तुझ्या पाणी चप्पीत पाणी म्हणल्यासारखं.
एक नंबर आहे, एक नंबर.
विषय नाही नाही, बड्डे बॉय, बड्डे बॉय विषय कसा आहे माहिती का? आमच्याकडे थोडी चव कमी, आमच्याकडे थोडी चव कमी, पण तुमच्या आरोग्याची 100% हमी.
एक नंबर एक
चव ही नंबर एक आहे, ती तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
हा, नंबर एक.
चव ही नंबर एक आहे.
आणि असा फुरका मारू का?
धन्यवाद धन्यवाद. हा, अहो, असं जेवावं लागते बघा.
एक नंबर,
एक नंबर.
खेड्याचं जेवण
नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय.
भरपूर खायचं, भाजी मागवायची, काय काय लागेल ते मागवायचं.
हा,
कसं खायचं? वरपून.
पद्धतशीर पोट भरते.
भरपूर.